नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शहर उत्तरमध्ये विजय देशमुखांनी विजयाची राखली परंपरा. दरम्यान या विजयामध्ये लाडक्या बहिणींचा रोल महत्त्वाचा आणि मोठा ठरलाय. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत शासनानं महिलांना पंधराशे रुपयांचा आर्थिक मदत देऊ करून महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलंय. ही योजना राज्यात प्रभावी ठरली, त्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. त्याच पद्धतीनं स्थानिक सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात हे चित्र दिसून आलं. यंदा बदल होईल असं वाटत होते, परंतु लाडक्या बहिणींनी महायुती आणि पर्यायानं भाजपला पुन्हा एकदा सत्तेवर बसवलंय. दुसरीकडे विजय कुमार देशमुख यांच्या विजयामध्ये सर्व समाज बांधवांचा मोठा हात दिसून येतोय. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक जिंकण्याचा चंग बांधला होता. त्यानुसार शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील कानाकोपऱ्यात जोरदार प्रचार यंत्रणा राबवण्यात आली. दलित आंबेडकरी समाज आणि सर्वसमावेशक मत विजय मालकांना पडल्यानं त्यांचा विजय निश्चित झाल्याचं आनंद चंदनशिवे यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी देखील वीस वर्षाच्या कामाची ही पोच पावती जनतेनं दिल्याचं सांगितलंय. एकंदर शहरातील शहर उत्तर, उत्तर शहर मध्य आणि शहर दक्षिण तसेच अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर या विधानसभा मतदारसंघात भाजपनं कमळ फुलवल्यानं जिल्हा आणि शहर भाजपमध्ये झाल्याचं दिसून येत आहे.
उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं. या शहर उत्तरच्या या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून बुवाबाजी करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केले. मी त्यांना सांगू इच्छितो की बुवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत, लोकांमध्ये मिसळावं लागत आहे. आणि सातत्यानं म्हणलं की लग्नाला असू दे, माहितीला असू दे किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जात आहे, आमदारने विकासाचं काम करायचं असतं आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, शहर शहर उत्तरमधनं मला पाचव्यांदा लोकांनी पसंती.